नमस्कार शेतकरी बंधूंनो व मित्रांनो, आपण थोडक्यात कंपनीबद्दल माहिती बघूया. Navbharat Fertilizers Limited company ISO certified 9001 ते 2015 असून मागील 25 वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेत कार्यरत आहे. कंपनीच्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट डिपार्टमेंटने bio fertilizer, micronutrients, biopesticide, biofungicide, plant growth promoter, organic fertilizer असे उच्च दर्जाचे उत्पादन तयार केलेले आहे. चला बघूया विभा.
नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
काय नाव आपलं?
बाबू निवृत्ती टकले.
गाव?
मण्यारवाडी.
मन्यारवाडी, तालुका?
गेवराई.
तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हा.
बरोबर. मोबाईल नंबर आपलं?
9527055811.
आपली केव्हापासून भेट आहे Navbharat Fertilizer कडून?
गेल्या वर्षीपासून.
गेल्या वर्षीपासून.
2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले आता.
तिसरं वर्ष आहे हे.
बर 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 हे आपलं कापूस आहे, कधीची लागवड आहे ही?
ही 10 जूनची आहे.
10 जूनची लागवड आहे. बर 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 त्याला खतं वगैरे डोस झाले एकदम नियोजितपणे?
तीन डोस झाले त्याला.
<clears throat> तीन डोस.
खताचे तीन डोस झाले. आणि फवारणीला विभा औषध मारलं.
कोणतं औषध मारलं?
विभा, विभा.
त्यासोबत मार्केटमधलं काही वापरलं का?
नाही, नाही, कोणतंच नाही वापरलं, एकच विभा.
एकच मारलं.
हो.
बर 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 सध्या लाल वगैरे आहे का काही?
नाही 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 लाल नाही, काही नाही, तुडतुडे नाही, मावा नाही, बोकडा नाही.
पूर्ण एकदम क्लिअर आहे.
एकदम चकाट आहे.
आहे का नाही?
हो.
आणि मार्केटमधल्या चार नमुन्याच्या औषधापेक्षा तुम्हाला खर्चामध्ये असं काय वाटलं?
खर्चामध्ये कमी वाटलं. मार्केटमध्ये कसं घ्यायला 25 टाक्यात गेलं तर 3-3.5 हजार रुपये लागतात आणि विभाला फक्त 25 टाक्याला 2100 रुपयेच लागते. आपली त्याच्यामध्ये हा 500-600 रुपयाचा फरक पडतो. आणि रिझल्ट मार्केटमधल्या औषधापेक्षा नंबर एकचा येतो.
नंबर एक रिझल्ट.
हो, विभा.
बरं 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 हे आहे इकडे, हे बघा, पातं वगैरे बी एकदम बेस्ट आहे.
हो.
आहे का नाही?
नुसते पाती, शेंड्यापर्यंत पाती आहेत साहेब.
बाकी शेतकऱ्याला आपण असं काय सांगू शकता का तुम्ही वापरल्यावर
बाकी शेतकऱ्यांना असं एक संदेश देऊ शकतो, 17-18 औषधं वापरण्यापेक्षा एकच विभा औषध वापरा Navbharat फर्टिलायझरचे आणि आपल्या उत्पन्नात आणि खर्चात बचत करून जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करा आणि यशस्वी व्हा.
आता आपल्या गावामध्ये किती शेतकरी? सुरुवातीला एक दोन शेतकरी होते.
सध्या पहिल्या सुरुवातीला उगा दोन तीन जण होते. त्याच्यानंतर आता 10-15 लोकांनी विभा मी सांगितल्याच्या नंतर मारलेलं आहे.
डायरेक्ट त्यांनी तर प्लॉट व्हिजिट करून आपलं बघून बघितल्यानंतरच वापरलं त्यांनी बी.
बघितल्याच्या नंतरच वापरलं.
आहे का नाही?
हो.
चालतंय. हे दाखवू आपण पूर्ण plot हे बघा किती बेस्ट आहे.
उत्पादन तयार केलेले आहे. चला बघूया विभा. विभा हे बायो इन्सेक्टिसाइड जैविक कीटकनाशक असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून वनस्पतीच्या अर्कापासून तयार केलेले शक्तिशाली उत्पादन आहे. तर बघूया विभाचे कार्य. विभा पिकावरील रस शोषण करणाऱ्या किडीपासून संरक्षण करते, जसे मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, लाल कोळी. विभा पिकावरील रोग प्रतिकार शक्तीमध्ये वाढ करून पिकांचा सर्वांगीण विकास करते. तर बघूया विभाचा वापर.
प्रति लिटर पाण्यामध्ये 2 ते 2.5 ml मिसळून फवारावे. विभाचा कोणकोणत्या पिकावर वापर करावा? मिरची, कापूस, केळी, पपई व इतर फळबाग तसेच वेलवर्गीय पिकांवर.
दोन दोड्या, सहा पाती आहेत. एका फांदीला.
काय म्हणले?
विभा हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट असल्यामुळे
दोन दोड्या,
हां.
निसर्गावर कुठल्याही प्रकारचा
सहा पाती एकेच फांदीला.
एकाच फांदीला.
दुष्परिणाम होत नाही.
एकेच फांदी.
तर अवश्य वापरा विभा. आजच संपर्क करा.
जसं तीन दोड्या आहेत.
मोजा मोजा.
आमचा पत्ता Navbharat fertilisers limited.
हे बघा, एक दोन तीन दोड्या, एक दोन तीन चार पाच सहा पाती,
तीन जोड्या आणि एका फांदीला.
सहा पाती एका फांदी. असं दिसतच नाही सरकीला, तुम्हाला सांगतो. तीन आतापर्यंत बघितले, तीन पात्याच्या पुढं, तीन पात्याच्या पुढं एका फांदीला दिसतच नाही.
तीन पातीच्या.
तीन पात्याच्या, तीनच पाते असतात किंवा एक दोडी दोन पाते, पण ही असे की तीन दोड्या आहेत आणि सहा पाते आहेत.
हां. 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 असं आहे का? बेस्ट एकदम कापूस. क्वालिटी म्हणजे क्वालिटी वेगळीच एकदम.
हा, नुसते दिसण्यावर बी नसते सरकीचं, माल पाहिजे त्याला.
आहे की नाही?
नुसते दिसायला काय करतात, हा माल असा पाहिजे, कसं माल एक नंबर एक पाहिजे.
दिसायला बी नाही. माल बी असा पाहिजे. बघा बघा ना, हे पात वगैरे.
पात बघ एकदम शेंड्याला हायेस्ट, शेंड्याला पात आहे हायेस्ट. त्याच्यानंतर शेंडा सुद्धा बंद झाला, बंद झाला.
शेंडा
पातशी म्हणजे पाताची शेंड्याला.
पाताची शेंड्याला.
1 2 3 4 5 6 7.
Navbharat fertilisers विभा सभी प्रकार के रस चूसने वाले कीटों जैसे जैसिड्स, सफेद मक्खियां, थ्रिप्स, मकड़ी, ब्लैक एफिड्स और पत्ती लपेटक आदि से बचाता है और पौधों के विकास में मदद करता है। मात्रा विभा 2.5 मिलीलीटर प्रति लीटर पानी में मिलाकर फसलों पर छिड़काव करें। अमीर किसान नवभारत उत्पादों के साथ।